हॅलो, नमस्कार. यावेळी टायमिंग सांगितलं तर मॉर्निंगचे 6:30 वाजलेले आहेत. सगळ्यांना शुभ सकाळ. तर सगळी पारशी कामं आवरलेले आहे, फक्त राहिलेलं आहे रांगोळी काढायचं आणि चिमण्यांना तांदूळ टाकायचं. दररोज दिनेश टाकत असतो, आज दिनेश आणखीन उठलेला नाही आहे, त्यामुळे चिमण्यांना अगोदर तांदूळ टाकलेले आहेत, कारण नंतर मी विसरते. आपल्या कामात आपण लागलो की मग ही कामं आपली विसरून जातात. तर अगोदर मी आता रांगोळी काढून घेते, म्हणजे सगळी बाहेरची कामं कंप्लीट, मग स्वयंपाकाला सुरुवात. आणि मला जायचं आहे कार्यक्रमामध्ये. मी जसं तुम्हाला म्हणलेलं आहे की लग्नाचा कार्यक्रम आहे इथं शेजारी, तर 4-5 दिवसाचा कार्यक्रम आहे. जसं लग्न म्हणजे कसं 4-5 दिवस तरी <laughs> निवांत चालत आहे. एक दिवस मेहंदी, एक दिवस हळदी, बांगड्या घालायचा कार्यक्रम, देवकार्य, मग लग्न, असं 5 दिवस. तर बांगड्याचं झालेलं आहे आणि हळदी आणि मेहंदी हे एकच दिवस ठेवलेलं होतं. म्हणजे काल मी गेलेले होते त्या कार्यक्रमाला, रात्री येता येता मला 1 वाजलेले होते घरी. आज देवकार्याचा कार्यक्रम आहे, तर आजही जायचं आहे मला आणि दुपारी लवकर जायचं आहे, त्यामुळे किचनची कामं लवकर आवरून घेते. तर सगळी बाहेरची कामं आवरलेली आहेत, रांगोळी काढून झालं, बाहेरचं गेट ओढलेलं आहे आणि अगोदर मी इकडं बाबांसाठी आंघोळीला पाणी ठेवत आहे आणि जोपर्यंत बाबांची आंघोळ होते तोपर्यंत मी स्वयंपाक करून घेते. तर हे जे रात्री ठेवलेलं आहे पसारा ते सगळं उचलून मी खाली ठेवत आहे, कारण किचनवरती खूप पसारा पसारा झालेला आहे. आणि अगोदर मी बनवत ठेवते इकडे चहा आणि हे बेटर ठेवलेलं आहे थोडंसं डोसे किंवा आपे बनवण्यासाठी. आपे बनलेले आहेत एक दिवस काल, जसं तुम्ही अगोदरच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे, आपे मी बनवलेले आहे. आता जे बेटर राहिले त्याचे डोसे बनवायचे आहेत. तर हे बेटर उचलून मी असंच फ्रीजमध्ये ठेवणार आहे, कारण आज गुरुवार आहे, उपवासाचा दिवस. आता हे डोसे वगैरे बनवेन तर कोण खाणार आहे, दिनेश एकटाच किती खाणार आहे, बाबा तर हे काही तितकं आवडीनं खात नाही आहेत. म्हणून मी जसा दररोज स्वयंपाक बनतो तसाच बनवलेला आहे, कारण आज दुपारचं जेवण सगळ्यांचं तिकडं होणार आहे, दिनेश असो बाबा असो. आणि आमचा तर उपवास आहे, रात्रीच आमच्यासाठी स्वयंपाक वगैरे बनणार. तर ही रोजची कामं मी सगळी आवरून घेतलेली आहे, जसं स्वयंपाक, देवपूजा, भांडे, कपडे सगळी कामं आवरलेले आहेत. कारण आल्यानंतर करायचं मन होत नाही आणि आल्यानंतर म्हणजे घरी कधी येणार त्याचं काही माहिती नसतं, म्हणजे थोडासा लेट होतोच होतो तिथे. आणि हे कार्यक्रम आहे फंक्शन हॉलमध्ये, जसं हळदी आणि मेहंदीचा कार्यक्रम ठेवलेला होता. पावसाळ्यामुळे हे सगळं होत आहे, म्हणजे पाऊस दररोज येतच आहे, रिमझिम पाऊस सुरूच असतो, वातावरण एकदम बिघडलेलं, हवा खूप असते, त्यामध्ये लाईट पण राहत नाही, म्हणून सगळे कार्यक्रम यांनी फंक्शन हॉलमध्येच ठेवलेले आहे. तर असं सगळी कामं आवरल्यानंतर मी ही साडी घालून रेडी झालेली आहे, म्हणजे काटापदराची साडी मी घातलेली आहे. एक प्रॉब्लेम असतो ना, ही साडी लवकर व्यवस्थित नेसता येत नाही, लवकर बसत नाही आणि नेसली कशी बशी तर ते काठ जे आहे ना मागलचं फोल्ड होत आहे, बघू शकता तुम्ही. म्हणजे असं दिवसभर मी त्याला सरळ करतच राहिले आणि ते थोडंसं चाललं की फोल्ड होतच होतं. काटापदराच्या साडीचा हाच प्रॉब्लेम. बघू शकता वातावरण छान आहे पण हवा खूप आहे यामध्ये. तर अगोदर मी कपडे काढून घेतलेले आहेत, सगळे कपडे घडी घालून ठेवते, कारण सगळ्या ताई रेडी होत आहेत. आणखीन मी थोडंसं लवकरच आवरलेलं आहे, कारण माझा खूप गोंधळ असतो. साडी म्हणजे अशी काटापदराची साडी व्यवस्थित मला नेसता येत नाही आहे, त्यामुळे थोडंसं लवकरच मी सुरुवात केली, कारण मदतीलाही कोणी नसतं आणि अशा साडीला बिना मदतीची साडी घालणं थोडंसं कठीण वाटतं.
तर साडी मी घालून रेडी झालेली आहे, कपडे वगैरे सगळे काढून घडी करून ठेवले, सगळी घरची कामं आवरली आणि फंक्शन हॉलला येऊन पोहोचलेलो आहोत. गॅरेजजवळच फंक्शन हॉल आहे हे आणि सगळेजण जेवण करत आहेत तोपर्यंत मी आलेले आहे गॅरेजमध्ये. तर हे आहे आमचं नवीन गॅरेज, म्हणजे अगोदर जे होतं ना ते छोटं होतं, आता मोठं घेतलेलं आहे. आणि दिनेश पप्पांचं काम सुरूच होतं, तर थोडा वेळ मी बसले आणि तोपर्यंत सगळ्यांचं जेवण खाणं झालेलं आहे आणि आता आम्ही सगळेजण आलेलो आहोत आणि कार्यक्रम पण सुरू झालेला आहे इकडं. म्हणजे आणखीन सगळेजण येण्यावर आहेत, कोणी जेवण करत आहे, कोणी कार्यक्रमात येऊन बसलेले आहेत. हे आहेत नवरा नवरी, म्हणजे मुलगी दीपकची क्लासमेटच आहे, एकाच क्लासमध्ये होते. दीपक गेला ड्युटीवरती आणि हिचं पण इंजिनियरचं कोर्स झालेला आहे आणि आज तिचं म्हणजे उद्या तिचं लग्न आहे, आज देवकार्य पार पाडलं आणि आम्ही सगळेजण घरी आलेलो आहोत. म्हणजे हिचं लग्नाचा कार्यक्रम बघून मला पण आठवलं की दीपकचं ही आता लग्नाची तयारी करायची. तर बघू शकता घरी येईपर्यंत थोडासा पसारा झालेला आहे किचनवरती. सगळी कामं मी आवरूनच गेलेली होती, तरी पण थोडीफार भांडे कुंडे झालेलेच आहेत. तर ताक वगैरे केलेला आहे मी, तेही काढून ठेवलं छोट्या ग्लासात, कारण खूप मोठ्या ह्याच्यामध्ये केलेलं होतं आणि ते घासायला घेतलेलं आहे. परत दूध इकडे चहा मी गरम म्हणजे चहा गरम नाही, दूध गरम केलं, चहा बनवत ठेवलेला आहे. चहा घेऊनच मग मी या कामाला लागलेली आहे, कारण कुठंतरी बाहेर गेलं ना डोकं खूप दुखतं. आता काय प्रॉब्लेम होतो काय माहिती. घरी असलं तर खूप सारी कामं असतात, एक 5 मिनिटे आपण बसत नाही तरी पण आपली तब्येत ठीक असते. आणि कुठेतरी बाहेर जावं तिथं काही काम नाही काही नाही, मस्त एन्जॉय करून येतो आपण, तरी पण डोकं दुखणं, अंग दुखणं हा सगळा प्रॉब्लेम सुरूच होतो. तर असो, तर इकडे मी आज बनवणार आहे गोबीची भाजी, वरण भात भाकरी हे सगळं बनणार आहे. संग संग भांडी पण मी क्लीन करणार आहे, खूप सारे भांडे झाले आहेत, नंतर खूप होणार आहेत रात्री, म्हणून आताचे सगळे भांडे मी घासून घेते. तर इकडे हे गोबी जे आहे ना मी चिरून घेत आहे आणि गोबी अगोदर मी उकडून घेते, म्हणजे गोबीमध्ये ना किडे निघतात, म्हणजे दिसत नाहीत, असं धुवलं तर जाणार पण नाही. तर गरम पाण्यात मी उकळी काढून घेणार आहे आणि पूर्ण ते पाणी काढूनच मग मी तडका देणार आहे. आणि जे अगोदरचा व्हिडिओ गेला त्यामध्ये तुमची अशी कमेंट होती की ताई आप्यामध्ये कांदा, टोमॅटो, कोथिंबीर सगळं चिरून टाकायचं ना आपे बनवायचे, खूप टेस्टी बनतात. तर हो ताईनो, तशा पद्धतीने खूप टेस्टी बनतात, पण मी चटणी बनवलेली होती त्यामुळे मी प्लेनच आपे बनवलेले होते, पण मोहरी टाकलेली होती, त्याचा पण फ्लेवर त्यामध्ये खूप छान येत होता. तर इकडं थोडंसं मीठ टाकून मी हे गोबी जे आहे ना ते शिजत ठेवलेले आहे आणि तोपर्यंत दूधही काढून घेतलं मी, म्हणजे साई एका वेगळ्या तांब्यात काढली, साईचा तांब्या पण भरलेला आहे आता. आणि हे जे दूध आहे कोमट केले, म्हणजे थोडंसं जास्तच गरम झालं तर थोड्या वेळानं विरजू लावणार आहे, कारण एकदम कडक दूध जर विरजू लावलं तर ते म्हणजे व्यवस्थित विरजणार नाही. पाणी एकीकडे होतं, दही एकीकडे होतं आणि थोडंसं दूध मी चहासाठी ठेवलेलं आहे. इकडे धूर कशाचं वाटत आहे तर <laughs> दिवा लावलेला आहे, ते अगरबत्ती धूप लावलेली आहे ना, त्यामुळे ते थोडंसं घरभरती आहे ना छान वाटतं. ते धूर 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 आणि छान त्याचा वास पण येत आहे, म्हणजे असं वाटतं की आपण मंदिरात आहोत, छान फ्रेश वाटतं. तर इकडं अगोदर मी आता सगळे भांडे क्लीन करायला घेते, जोपर्यंत की हे गोबी शिजत आहे तोपर्यंत. नंतर त्या भाजी म्हणजे भाजीला तडका द्यायचं, भात वरण परत त्यांचं आवरायचं, खूप सारं असणार आहे. अगोदर मी भांडे क्लीन करून घेते, खूप जास्त भांडे झालेले आहेत बघू शकता इकडं. आणि थोडासा भात राहिला कुकरमध्ये, ते भात मी एका वेगळ्या भांड्यात काढून घेते, कुकर कामं करून घेते, म्हणजे सगळे भांडे काढून सगळे क्लीन करून घेतलं ना रात्री जास्त भांडे होणार नाही. तर रात्री काय होतं ना, जेवण झालं ना ते एकतर पोट जड होतं, आपल्याला थांबावंच वाटत नाही, असं वाटतं कधी एकदाचं अंथरुणात जाऊन लोळावं. आणि कामं इतके असतात की ते केल्याशिवाय जमणार नाही, सकाळी होणारच नाही. सकाळी इतका गोंधळ असतो ना, हे भांडे जर ठेवलं ना खरंच मला सकाळी माझा मूडच ऑफ होतो ते बघितल्यानंतर. म्हणून किती लेट हो, किती पोट जड हो, किती आळस येवो मला, ते भांडे मात्र मी कधीच ठेवत नाही. भांडे म्हणजे एक सवय पण झालेली आहे मला, ज्या दिवशी भांडे ठेवते त्या दिवशी ना मला झोपच येत नाही. हे एक आहे सगळ्यात मोठा प्रॉब्लेम. तर असं आता अगोदर मी इकडे भांडे हे सगळे घासून घेते, म्हणजे स्वयंपाक झाला आणि जेवण झालं की इतके भांडे होणार नाहीत, थोडेफार होतील, कारण आता हेच भांडे मी स्वयंपाकाला घेणार आहे घासून. तर इकडे सगळे भांडे अगोदर धुवून घेतले, खरकटं काढलं आणि इकडे लिक्विड घेतलेलं आहे जे भांड्याचं आणलेलं आहे, छान आहे ते लिक्विड, कलर हिरवा आहे पण खूप छान आहे. अगोदरचं जे होतं ते पण छानच होतं. आणि आता ह्या वेळेस जे आणलेलं आहे हे मी कॅन्टीनमधनं आणलेलं आहे, हे पण म्हणजे याची तर क्वालिटी छान असतेच असते. एका चमचा मी घेतलेले आहे आणि सगळे भांडे छान चमकत आहेत, बघू शकता तुम्ही. तर भांडे सगळे घासून घेतले, तोपर्यंत इकडं गोबी पण शिजत आहे, म्हणजे गॅस कमी करून ठेवलेला, एक दोन वेळा चमचाही फिरवून घेतला, माझं लक्ष तिकडे पण आहे. आणि सगळे भांडे मी इकडं घासून धुवून घेतलेले आहेत. तर भांडी झालेली आहेत, म्हणजे ही भांडीचं काम झालेलं आहे, किचनही मी पुसून घेतलेले आहे. आता पटकन भाजी करून घेऊया. आणि एकीकडे भात म्हणजे एकीकडे भात बनवत ठेवते आणि गिझरचे शेल संपलेले आहेत. तर दिनेशला म्हणलेलं होतं की घडीचे पण आणि गिझरचे पण शेल घेऊन ये, घडी पण बंद पडलेले आहे, गिझर पण चालत नाही आहे. म्हणजे ज्या दिवशी लाईट नाही त्या दिवशीच गिझरची आठवण येते, तोपर्यंत नाही. खूप दिवस झाले ते शेल संपलेले आहेत, पण त्याचं कामच पडले नाही, त्यामुळे शेल पण आणलेले नव्हते आम्ही. पण त्याचे बटन वगैरे सगळे जाम झाले आहेत. म्हणजे कुठलीही वस्तू आपण इलेक्ट्रॉनिक घरात आणून ठेवली तर 8 दिवसाला एक एक वेळा होईना ते चालू करावी, नाही तरी त्याचे बटणं वगैरे जाम होणं हा सगळा प्रॉब्लेम होतो. तर तेच म्हटलं दिनेशला की कधीतरी आपण अधूनमधून ते म्हणजे गरम पाणी घेऊया, शेल आणून घाल, म्हणजे बटन खराब होतं आहे, पूर्ण गिझरच ते वेस्ट होणार आहे. कारण आम्ही ते गॅसचं कलेक्शन दिलेलं आहे, त्यामुळे ते चालूही करावंसं वाटत नाही, कारण दोन दोन सिलेंडर खतम होत होते. अगोदर तर तसंच झालेलं होतं, एक तर इथं स्वयंपाकघरामध्ये एक सिलेंडर महिन्याला खतम होता आणि तिकडं पण एक महिन्याला, म्हणजे महिन्याला 2 सिलेंडर लागायचे, त्यामुळे जास्त ते गिझर आम्ही चालूच केलं नाही आणि ते गिझरच खराब झालेले आहेत, असं झालेलं आहे ते, कारण जास्त दिवस बंद असल्यामुळे हा सगळा प्रॉब्लेम झालेला आहे. तिकडं गोबी जी आहे ना ती छान शिजलेली आहे. तर गोबीतलं म्हणजे गोबी एका चाळणीत काढलं, जे हे पाणी आहे त्याचं एक्स्ट्राचं ते सगळं निघून गेलेलं आहे. म्हणजे अशा पद्धतीने गोबीची भाजी बनवली, खरंच खूप छान बनते आणि एक टेन्शन राहत नाही, गोबी छान स्वच्छ होऊन जाते. त्यामध्ये एक दोन पांढऱ्या किडे वगैरे निघाले ते पण सगळे निघून जातात. तर इकडं मी भात बनवत ठेवलेला आहे आणि भाजी बनवत आहे. कढईमध्ये 2 चमचे तेल घेतलं, लसूण टाकलेलं म्हणजे मोहरी जिरं लसूण टाकलं, कोथिंबीर टाकलेली आहे. नंतर मी मुठभर मसूरची डाळ टाकलेली आहे. म्हणजे भाजी छान आणि म्हणजे एक वेगळाच टेस्ट येतो यामध्ये. फक्त गोबीची भाजी आवडत नाही आहे तितकी घरामध्ये, म्हणून मी थोडीशी मसूरची डाळ पण टाकली. परतून घेतलेला आहे, मसाले टाकलेले आहेत, हिरवी मिरचीची पेस्ट टाकलेली आहे. मी आज लाल मिरची पावडर टाकलेली नाही आहे, हिरव्या मिरचीचा फ्लेवर भाजीमध्ये खूप छान येतो. नंतर बाकीचे मसाले टाकलेले आहे, चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे, म्हणजे गोबी उकडताना मी मीठ टाकलेलं होतं त्यामुळे जास्त मीठ टाकलेलं नाही आहे. भाजी परतून मी झाकून ठेवलेली आहे, म्हणजे जी मसूरची डाळ टाकली ती थोडीफार म्हणजे अर्धवट शिजवून घ्यायची आपल्याला.
आणि इकडे तोपर्यंत दिनेश पण आलेला आहे आणि शेल घेऊन आलेला आहे, घडीचे शेल पण आणि गिझरचे शेल पण घेऊन आलेले आहे. तर मला अगोदर ते शेल बस आणि गिझर ऑन कर, म्हणजे चालतं का नाही ते बघूया. खूप दिवस झालं बंद आहे ते आणि खराब पण होऊ शकतं. आणि इकडे एक वेळा मी भाजीलाही परतून घेते, थोडासा पसारा झालेला आहे. अगोदर हा सगळा पसारा उचलते मी, म्हणजे दुसरा स्वयंपाकही करायला इथं व्यवस्थित यावा. तर सगळे मसाल्याचे डबे, मसूरची डाळ जीही आहे, तेल वगैरे सगळे मी साईडला ठेवलेले आहे. साईचा तांब्या मी फ्रीजमध्ये ठेवलेला आहे. आणि दिनेश आत्ता येते वेळेस ही गोबीच घेऊन आलेला आहे. म्हणजे ही जी गोबी आणलेली होती 2 वेळा भाजी बनलेली आहे. खूप जास्त मोठी असते ना, त्यामुळे एका वेळेला भाजी खपत नाही आणि रात्रीच्या वेळेत खपतच नाही, कारण सोबत वरण पण असतं. फक्त मी सुकी भाजीच बनवत नाही आहे. तर दिनेशने इकडे तोपर्यंत गिझरला शेल बसवलेले आहेत आणि गिझर ऑन केलं. तर काही नाही, बटन थोडेसे जाम झालेले आहेत, पण गिझर व्यवस्थितच चालत होतं, छान कडक पाणी येत आहे. बघितलं आम्ही एक वेळा चेक करून. मला वाटलं खूप दिवस झालं बंद आहे, म्हणजे खराब झालं की काय असं वाटत होतं. तर भाजी वगैरे बनली, नंतर वरण बनवलं, भाकरी बनवल्या, जेवण झालं. म्हणजे गुरुवारी ना थोडंसं लवकर सगळं आवरतं. तर कालचा दिवस असा गेला, हा दुसरा दिवस आहे. आजचा वार आहे शुक्रवार, तारीख आहे 4 जुलै आणि आज आहे लग्नाचा कार्यक्रम. तर सगळी फारशी कामं आवरलेत आणि थोडंसं लवकर आम्हाला घरातनं निघायचं आहे. म्हणजे 9 वाजताचं टायमिंग दिलेलं आहे. म्हणजे इथून गाड्या आहेत, म्हणजे क्लोजर बांधलेले आहेत त्यांनी, तर सगळ्यांना सांगितलेलं आहे. तर थोडंसं लवकरच मी किचनची कामं आवरते आणि साडी घालून रेडी व्हायचं म्हणल्यानं मला 10च वाजवणार आहे मी, कारण घरची कामंही खूप सारी असणार आहेत. घडी बंद पडलेली आहे यावेळी. तुम्ही टायमिंग बघितलं 6:30 वाजले आहेत, पण 6:30 नाही, टायमिंग जास्त झालेलं आहे. आणि किचनमध्ये बघू शकता खूप सारा पसारा झालेला आहे. तर अगोदर हा सगळा पसारा मी काढते, स्वयंपाक करून घेते. बाबा पण लग्नाला येणार, तर मी पण जाणार आहे. दिनेश आणि दिनेश पप्पा घराकडे राहणार आहे, तर त्यांच्यासाठी स्वयंपाक, जी आपली रोजची कामं आहेत, परत देवपूजा, तर ही सगळी कामं आवरून मला रेडी होऊन जायचं आहे. तर कशा पद्धतीने सगळी कामं आवरली आणि कसली साडी घालून मी रेडी झालेली होते नेक्स्ट व्हिडिओमध्ये जरूर बघा. आता याचसोबत या व्हिडिओला इथंच एंड करते. व्हिडिओ चांगला वाटला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब.